पुढं बैल आहे, पाक चिटकून उभं राहिलेल्या गाड्या सुटल्या. 40 सुटला या मैदानातला आणि 40 मध्ये 8 गाड्या होत्या, त्यातल्या 2 गाड्या बाद झाल्या, 6 गाड्या पाहतात आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय 40 मध्ये गट विजेता? दोघात लढत चालू आहे. आड्याल की पड्याल, पड्याल की आड्याल आणि आड्याल्यानं बाजी मारली. गाडी क्रमांक 40 चा निकाल तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मोर्या मित्र मंडळ हरण्या फॅन्स क्लब आई एकविरा प्रसन्न सरपंच काळूराम थोरवे कहाणे मावळ या गाडीचा 1 नंबर आला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. मावळकर बैलाची नावं सांगा. इकडे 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 आड्याल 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 आड्याल. सुंदर अशी गाडी पळाली मिल्खा आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली गाडी क्रमांक 40 मध्ये. येऊ द्या चला 50 वाले गाड्या आणायच्या आहेत.
39 मध्ये शुभम ड्रायव्हर वडगावकरांनी सुंदर अशी गाडी पळवली सरदार आणि कार्तिकची. त्याबद्दल या ठिकाणी शुभम ड्रायव्हर आपल्याला सरदार आणि कार्तिकची 39 मध्ये सुंदर अशी गाडी पळवली त्याबद्दल किती ऑनलाईन 500 इनाम आहे, तुम्हीच द्या. सरदार आणि कार्तिक. चला 41 ते 50 चे बैलगाडी मालक चला येऊ द्या गाड्या, पटपट पटपट येऊ द्या.